आज आपण कोणतंही वाटण न करता करायला एकदम सोपं आणि झटपट होणारं झणझणीत असं चिकनची रेसिपी बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, पटापट बनवून तयार होते. आणि आता तर पाऊस चालू आहे, ह्या पावसाळ्यात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथे मी चिकन घेतलेलं आहे, हे 1 किलो चिकन आहे, हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण 1.5 चमचा हळद पावडर घालणार आहे. त्याच्यानंतर मिरची पावडर घालायची आहे, आतमध्ये मीठ घालायचं आहे आणि लिंबाचा रस घालायचा आहे. आणि चिकनला व्यवस्थित असं फासून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे, चिकनला सगळा मसाला हा लागला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे झाकण ठेवणार आहे आणि हे चिकन असंच आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये मी मिरी घालणार आहे आता. 5 इथे मिरीचे दाणे घेतलेले आहेत, 4 लवंगा घेतलेल्या आहेत, दालचिनी घेतलेली आहे छोटा तुकडा आणि इथे 2 तमालपत्र घेतलेली आहेत. आणि त्याच्यावर आपण आता कांदा घालणार आहोत. इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. हे छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा छान असा तांबूस रंगाचा झाला पाहिजे. हा बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण आतमध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा छानपैकी टोमॅटो पण भाजला पाहिजे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजल्यानंतर आतमध्ये आपण इथे मी आलं लसूण आणि कोथिंबीरची 2 चमचे पेस्ट घालते. आलं लसूण कोथिंबीर जर मिक्स लावलेली नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण नुसतं घातलात तरी चालू शकतं. आणि हे छानपैकी असं भाजून घ्यायचं कांदा आणि टोमॅटोवर. ह्याच्यावर मी थोडंसं पाणी घालते कारण लागू नये मसाला म्हणून. आणि छान असं भाजून घ्यायची पुन्हा एकदा पाणी घातल्यानंतर. छान असं भाजल्यानंतर आतमध्ये आपण आता चिकन घालणार आहोत. म्हणजे चिकनला हळद, मीठ, तिखट वगैरे लावून ठेवलेलं ना, ते चिकनवर घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं ढवळायचं आहे ते. हा जो मसाला आहे तो सगळा व्यवस्थित लागला पाहिजे.
हे सगळं असं व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर वर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून वाफ काढायची आहे. बारीक गॅसवरच ठेवायचं आहे, एकदम मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर लागणार खाली. हे बघा आता असं पाणी सुटणार त्याला थोडंसं. हे बघा असं केलं ना, वर झाकण ठेवून शिजवलं ना थोडा वेळ पाणी वगैरे न घालता की पटकन चिकन शिजतं. पुन्हा मी ढवळून झाकण ठेवलेलं आहे वर, तर बघूया व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. चिकन पटापट शिजतं, जास्त वेळ लागत नाही चिकन शिजायला. हे बघा आपलं चिकन शिजलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने बघायचं चिकन शिजलंय की नाही ते. आणि हे चिकन शिजल्यानंतर मी आता आतमध्ये पाणी घालतीये.
तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये रस्सा हवा ना त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. अशा पद्धतीने चिकन बनवलं ना की त्याची ओरिजिनल जी चव आहे ना
ती एकदम मस्त चव येते. आता एक झाकण ठेवून उकळी काढायची आहे आपल्याला. हां, हे बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे. हे बघा एवढा पातळ मी रस्सा बनवलेला आहे. वर मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघा. इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. ही आपल्याला जराशी हातावर चोळून घालायची आहे. बरं, चमचा भरून घेतलेली आहे कसुरी मेथी, ही वर घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे, ती पण घालून घ्यायची आहे. आणि मस्तपैकी असं आपलं कोणतंही वाटण न लावता चिकन बनवून तयार झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने दिसायला पण किती छान दिसते ते बघा, चवीला पण अप्रतिम झालेलं. तुम्हाला जर का आजची माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आरतीज किचनला सबस्क्राईब करा. आणि हे चिकन नक्की एकदा करून बघा, मस्त होतं. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचं चिकन कसं झालं आहे ते. Thank you.